मित्रांनो, तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर होण्याचं स्वप्न बघितलेत का? आणि महागड्या फीजमुळे आणि अपूर्ण मार्गदर्शनामुळे हे स्वप्न तर तुमचं थांबत नाहीये ना? त्यासाठीच हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण मला दररोज व्हॉट्सअपवर मेसेज येतात, कॉल येतात आणि सांगतात फी खूप जास्त आहे क्लासेसमध्ये, खूप महागडे क्लासेस झालेत, अपूर्ण मार्गदर्शन आहे, मला इंटरव्ह्यूची भीती वाटते. हे सर्व नाहीसं करायचं असेल ना तर तुमच्या भावाने यूट्यूबवर लाईव्ह सेशन सुरू केले आहेत मित्रांनो. माझ्या ऑलरेडी प्रायव्हेट बॅचेस चालू आहे, परंतु परिस्थिती अभावामुळे किंवा पैशांच्या प्रॉब्लेममुळे ते क्लासेस करू शकत नाही आणि ते त्यासाठी मागे राहत असणार, तर त्यांना पुढे आणण्याचं काम हे युट्यूबवरचं लाईव्ह सेशन करणार आहे. युट्यूबवर जे लाईव्ह सेशन घेणार आहोत त्याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत Java programming, Java full stack developer, त्यामध्ये मॉक इंटरव्ह्यूज आणि त्या ठिकाणी इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन, अशा प्रकारे हे सर्व टॉपिक त्या ठिकाणी कव्हर करणार आहेत मित्रांनो. फक्त डेडिकेशन हवं आणि मी माझं 100% द्यायला तयार आहे मित्रांनो. मी स्वतः 11 वर्षापासून IT इंडस्ट्रीमध्ये जॉब करतोय मित्रांनो, म्हणून म्हणतोय मीही इन्फोसिस, IBM आणि TCS सारख्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मोठमोठे क्लायंट मी हँडल केलेले आहेत. त्याचा सर्व अनुभवाचा तुम्हाला जर फायदा घ्यायचा असेल तर यूट्यूबमध्ये फ्री लाईव्ह सेशनला कनेक्ट करा किंवा ज्यांना पेड बॅचेस शक्य त्यांनी पेड बॅचेसला कनेक्ट करा. परंतु आता मी ठरवलंय की आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलगा, प्रत्येक घरातील मराठी मुलगा IT इंडस्ट्रीमध्ये यायलाच हवा आणि हेच माझं ध्येय आहे मित्रांनो. आमच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमुळे शेकडो विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे मित्रांनो. काय वाट बघताय मित्रांनो? लेटेस्ट अपडेटसाठी यूट्यूबला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा मित्रांनो.